जिल्हाधिकारी मुद्रांक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक 5000 रुपयांची लाच स्वीकारताना ACBच्या जाळ्यात. लाच घेताना ACBने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारांची वडिलोपार्जित मिळकतीबाबतची तडजोड होऊन तडजोड हुकुमनामा झाला. सदरचा तडजोड हुकुमनामा मुद्रांकित करून देण्यासाठी जिल्हाधिकारी मुद्रांक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक पल्लवी गायकवाड यांनी तक्रारदाराकडे 5000 रुपये लाचेची मागणी केली. सदरची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस हवालदार राजापुरे, पोलीस नाईक जाधव, शिपाई गुरव थोरात यांनी सापळा रचून पल्लवी गायकवाड यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. पर्यवेक्षण अधिकारी म्हणून पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे यांनी काम पाहिले. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील करीत आहेत. SPoriginative Sunil Parit, Karad.